गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आमच्या इकडं सकाळ सकाळ पाऊस येतोय. रात्री पण येऊन गेलेला दिसतोय झिमझिम, बारीक चालू आहे. कुत्र्यांनी असं मस्त खड्डं केल्यात जागोजागी आणि त्या खड्ड्यात बसते ती. का म्हणून बसते ती त्यांनाच माहीत नाही. हो का इथे एक उकारलाय. मी रोज बोजावती, ती रोज उकारते सकाळ सकाळ.
माती गरम लागत असं म्हणलं, खालच्या वरती गार लागत.
हो बघ की, हो सगळीकडे उकारल्यात सगळीकडे. उरक बा, मी धार काढते तर तू कर आंघोळ. मी चालली धार काढायला. बादली घेतली आणि बादली वाजली म्हणून घरात मांजर वराटतंय.
इतक्या लवकर आज लय लवकर उठली मी.
आंघोळ करून घे, पाणी तापलेलं, पर स्वयंपाक करायचा चुलीवरती. उरक.
हा.
शिक्ष आंघोळीचं बघ,
आणि झोप लागा नाही माघारी.
घ्या आंघोळ करून उरका पटापटा उरका. शाळेचं अभ्यास करा सकाळ सकाळ. पाऊस येतोय झिम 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 झिम. गुरात बांधून त्यांना खायला टाकायचंय. चालोठी झाली आता, म्हणलं धार काढल्याशिवाय करा येत नाही. सकाळ सकाळचं वातावरण बघा, पक्षी वरडतात. कसला पक्षी वरडतोय काय. चकाचक झाडून काढलंय, धार काढायची. आत्याच्या घरात देवपूजा चालली आहे. आधी देवपूजा नंतर बाकीचं काम. तू मागं काय हिंडतोय होय? ते लॅपटॉप कुठे ठेवले? मग ते काय कळत नाही का चार्जिंगला लावायचं? चला आली तुमची धार काढायची. चला चला नका वरडू. रात्री कुठं गेलता? धडा का लिहितीये होय?
धडा नाही, कविता आहे.
कविता का लिहितीये?
हो, ही इंग्लिशची कविता लिहिली, ही मराठीची आता सध्या लिहिती.
का म्हण लिहिती होय? कविता का लिहिते ते?
असं हो.
ती काय
हिंदीच्या, ती हिंदीची आणि ती या.
इंग्लिश आहे ती.
हा, तेच ती. इंग्लिश नाही, गणित आहे. गणितलं म्हणजे
गणित असलं कसलं आलं इंग्लिश मधनं आता?
सेमी ग. लोक ही आठ आणि अठरा, अठराच म्हणते या. एकोणीस आहेत का नाही ते संख्या मी का नाही त्यात लिहिल्या इंग्लिशमधनं.
हम्म हम्म
परत इतिहासाचा स्वाध्याय लिहिला. म्हणजे चार चार विषयाचा अभ्यास केला मी. मोठ लय लय.
तुझं दाव अक्षर कसलं आहे तर
राहून दे, नको.
दाखव लवकर. कवा लिहिणार आहे तू होय?
दोन तीन विषयाचा अभ्यास करायचा जातो मला लिहून दे.
अरे मी तुला सकाळी उठल्यापासून सांगितलं होतं अभ्यास करतो म्हणून.
मग उठल्यापासूनच लिहितोय की.
उठल्यापासून लिहितोय का?
मग काय.
ह्यात उठलाय आता मम्मी.
उरक पटापटा, शाळेचा टायमिंग होत आलाय. उरका.
मम्मी.
चहा प्यायला या मस्तपैकी दुधाचा छान असा चहा केलाय. इकडं काय चाललंय? भेंडीची भाजी चालली आज आमच्यात. भेंडी भेंडी चालली
पोरांना डब्याला.
पोरांना डब्याला. वय बापूंनी सांगितलंय ना.
हम्म. बापूने सांगितलंय पण पोरांना बी लागते की
आ बापू कुठे गेल्यात आज सकाळ सकाळ?
त्यांना घालवायला
कुठं
दवाखान्यात.
घालवाय गेल्यात होय?
दोघ जण बाळाला दोघं, दोन गाड्या, एका गाड्या म्हणलं अपदा होईल.
होय,
हम्म.
मी म्हटलं वाजायला गेल्यात का काय.
नाही वजाला गाडी जाईल का?
काय राय नाही एवढा पाऊस आला, परत यायला लागलाय. सकाळपासून थोडा थोडा यायला लागलाय. रात्री कुठे एवढा झालता का झालता?
मग काय रातभर चालू या
पण जिम जिम हम्म जिम जिम रातभर चालू होई.
जिम जिम चालू आहे रातभर. काय करायचं, थोडा थोडा.
आता आजपासनं तर क कमी का जास्त आहे का यायचा नाही आता काय माहिती. पुण्यात तर चालू आहे वाटतं पाऊस.
पुण्यात चालू आहे, तिकडे गेला पाऊस आता कोकणात.
आताच कुठला त्या, अजून तर सुरू व्हायचा आहे तवरच कोकणात कुठं.
मग अं, आखाड्याच्या महिन्यात पालख्या जायच्या आधीच कोकणात पाऊस जातो.
आणि येतो परत कधी आहे रक्षाबंधनला.
रक्षाबंधनला दरव्यात नारळ पडल्यावर.
मी म्हणलं अजून तर आपल्या इथं सुरू व्हायचं आहे तवरच कसं.
सुरू म्हणजे आता पार तळ भरून उचमाळलं की,
अहो ती पावसाळ्यातलं पाणी का उन्हाळ्यात पाऊस झालेला पाणी ते. हम्म
पण तरी पण ते उचमाळलं ना.
हम्म तेवढं आहे.
पोरांच्या अजून आंघोळ्या
अभ्यास करते ती पोरं त्या, अभ्यास करते ती.
आंघोळ्या अभ्यास
अभ्यासाला नेटायला लागली, उठल्यापासून लागले ती. रात्री आल्यावर अभ्यास करा अभ्यास करा तर केले नाही, आता लागल्या ती. अजून आता दूध घालायला जायचं हो का, इथं किटली ठेवली आहे. आता तो म्हणला मी शाळेत जाताना दूध घेऊन जाणार आहे आणि किटली तिथं ठेवणार आणि येताना किटली घेऊन येणार. म्हणलं कसं कर बाबा, तर मी तरी काय करू.
कसं कसं असेल तसं आता काय करायचं.
मम्मी तुला सांगू का, मी रात्री सगळा अभ्यास केला तर फक्त ती कविता लय मोठी होती, कविता लिहायची राहिलेली.
हम्म मग आंघोळीचं बघ की तू पारूसा अभ्यास करते या.
आम्ही सरांना दाखवणार बघा, आमची पोरं उठले अभ्यास करते ती, सकाळचं करत नाही ती.
उलट
आणि तुम्ही नीट सांगा.
केला ना पाठांतर केलेलं लक्षात राहतं.
मग एवढी काय ताण पडलाय शरीराला होय ग, एवढा का डोक्याला तुझ्या ताण?
रात पण पाठ किती वाजता केला? होय, किती वाजता तू अभ्यासाला लागली फक्त मला सांग.
मी वय उठली सहा वाजता, सात सहा सात वाजता थोडीशी हिंडली, मम्मीची खोड काढली, फोन बघितला, पप्पावर पप्पासोबत बोलली आणि
इकडे भेंडी तयार झाली पार. पप्पा संग बोलली होय चोरून.
मग काय,
आम्हाला का सांगितलं नाही ग?
पप्पाचा व्हिडिओ कॉल आला इंस्टावरती, मग मी बोलत बसली थोडा वेळ.
काय म्हणला पप्पा? बरं आहे म्हणला का लय आपदाय म्हणला?
हा,
पप्पा लय बरं आहे म्हणला का आपदाय म्हणला?
पाऊस येत होता, म्हणजे पप्पाचं लाईव्ह चालू होतं. सकाळ सकाळ सात वाजता, सहा वाजता उठली, साडेसहा वाजता तर तसंच लोळत बसली.
गाणं घे, ती गाणं घे, चल.
थांब, साडेसहा वाजता उठली हातरुणातनं आणि पप्पाचं लाईव्ह चालू होतं, लाईव्ह बघितलं आणि काय नाही, हा ला इन्स्टावरती होतं ते लाईव्ह बघितलं.
नाही म्हणता होय पप्पा.
आणि परत पप्पाचं लाईव्ह संपल्यावरती का नाही सात वाजता फोन आला, मग त्यांच्यासोबत बोलली पंधरा वीस मिनटं आणि मग परत ठेवलं.
हम्म.
गरम चहा प्यायला या, बाहेर पाऊस पडतोय.
आम्हाला बशी द्या की
अहो आत्या, बाहेर पाऊस पडत असल्यावर गरम चहा प्यायचा असतो.
पोहतो बाया.
हो का, मस्तपैकी कशी वाफ चालली. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. असं बाहेर पाऊस वातावरण हे असल्यावरती माणसाला वाय चटपट खाऊ वाटतं का नाही आत्या?
लई लय शे जीप शिंदळ गाडी गोंधळ.
हाय ना? हो ना?
हा
काय सांगा बाई. घ्या आता चहा. ज्ञानो चल पी चहा.
डोसा
हम्म डोसा
मग मम्मी आपल्याला म्हणते डोसा,
चहा.
अगं आजी मोठी की तुला कळत नाही
त्या डोसा तो ज्ञानू म्हणते डोसा,
हो हो हो.
ज्ञान.
ज्ञानू म्हणते मम्मी म्हणते त्या डोसा, ज्ञानून ज्ञानून आजी.
हा,
<laughs> असू दे. तर बापूंची वाट बघून बघून दमून गेली. बापू काय येत नाही, तर आल्यावरती बापूंचा स्पेशल व्हिडिओ काढूया. कसा थोडा समाचार घेतल्यावर बरं वाटतं बापूचा. होय आत्या, होय का नाही?
मग काय येतं कळतं नाही, काढलं ते काढलं.
आ काय म्हणतो या? चल इकडे ये. बाय सगळ्यांना, Good morning.
हॅपी.